नमस्कार मंडळी, Patil Tai Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गरमागरम आणि मसालेदार अंडा बिर्याणी.
साहित्य पाहूया. तांदूळ मी एक तास भिजवलेले आहेत, कोलमचे घेतलेले आहेत, बासमती असतील तरी चालतील. हे या कपाने मी दोन कप घेतलेले आहेत आणि सहा अंडी मी उकडायला ठेवले, पुढे दिसेलच. बिर्याणी मसाला, धने जिरे पूड, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद इतकं बेसिक मसाले, दालचिनी, तेजपान, लवंग आणि काळी मिरी आणि हिरवी वेलची, दूध आणि केशर घालून घेतले, ऑप्शनल आहे. आलं लसणाची पेस्ट, मीठ आणि टोमॅटो प्युरी. एक साईडला मी कांदा तळत ठेवलेला आहे आणि कांदा ह्यातला अर्धा मी फोडणीला घालणार आहे आणि अर्धा काढून घेणार आहे. सर्वप्रथम ही सगळा कांदा हा काढून घेणार आणि ह्याच तेलात मी थोडीशी अंडी, थोडे अंडी उकडत ठेवलेली आहेत, ही सोलून ह्याला कट मारून घ्यायची आहेत आणि ती अंडी थोडी ह्याच तेलावर आपल्याला थोडी परतून घ्यायची आहेत. बघा अशी कट मारून घेतलेली आहेत आणि छान असे सोनेरी होईपर्यंत मंद आचेवरच याला परतून घ्यायची आहेत, म्हणजे तळून घ्यायची आहेत. म्हणजे वर त्याला थोडासा सोनेरी रंग आणि क्रंचीनेस आला की बिर्याणीमध्ये ती खायला छान वाटतात. तर अशा पद्धतीने ही आपण सोप्या पद्धतीची अशी बिर्याणी बनवणार आहोत. बिर्याणीमध्ये आपल्याला भात वेगळा बनवायचा नाही आहे, एकत्रच आपल्याला ही बिर्याणी बनवायची आहे. म्हणजे भात ह्यामध्येच घालवायचा आहे तांदूळ आणि आपल्याला ही मस्त अशी बिर्याणी बनवायची आहे. म्हणजे भात वेगळा बनवायची कटकट नाही, डायरेक्ट अशी आपली ही बिर्याणी. आता ह्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं आणि त्यामध्ये खडे मसाले घालून घेतले. त्यामध्ये आता आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची. आलं लसणाची पेस्ट थोडीशी परतून झाली की ह्यातलाच अर्धा कांदा घालून घ्यायचा. अर्धा कांदा आपल्याला गार्निशिंगला वरून ठेवायचा आहे. आणि छान असा परतून झाल्यानंतर मी टॅमॅटो प्युरी घालून घेतली. टॅमॅटो प्युरी नसेल तर टॅमॅटो कट कट करून बारीक करून घातली तरी काही हरकत नाही. आणि आता त्यामध्ये एक चमचा दही, दही सांगायला विसरले होते, दही एक चमचा घालायची आणि टॅमॅटो आणि दहीचा कच्चापणा पूर्ण घालवून घ्यायचा. पूर्ण कच्चापणा घालवून झाल्यानंतर आपण बिर्याणी मसाला आधी मीठ घालायचे आणि मग बिर्याणी मसाला, धने जिरे पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि मीठ असे हे सगळे मसाले घालून घ्यायचे. बिर्याणी मसाला कुठल्याही ब्रँडचा तुम्ही वापरू शकता, नसेल तर तुम्ही गरम मसाल्याचाही वापर केला तरी चालेल. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातलं म्हणजे मसाले करपत नाही. आणि आता झाकण ठेवून ह्याला उकळी काढून घ्यायचे, म्हणजे तेल सुटेपर्यंत हे मसाले शिजवून घ्यायचे. बघा मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये ही अंडी घालून घ्यायची आणि फक्त परतून घ्यायची, ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. म्हणजे आपली बिर्याणीची ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे, अंडा बिर्याणीची ग्रेव्ही. आता ह्यातली अर्धी ग्रेव्ही आणि अंडी काढून घ्यायची आणि मग आपल्याला ह्यामध्येच भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवताना आपल्याला पाणी पाण्याचा वापर हा गरम पाण्याचा करायचा आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आता ही अर्धी ग्रेव्ही आणि अर्ध अर्धी अंडी मी काढून घेतली. आता ह्यामध्ये आपण जो भिजवलेला तांदूळ होता तो घालून घ्यायचा. म्हणजे भिजवलेला तांदूळ आपल्याला वेगळा शिजवायचा नाही, ह्यामध्येच शिजवायचा आहे. म्हणजे जो मसाला आहे अर्धा उरलेला त्याचा मसाल्याचा फ्लेवर पूर्ण ह्या तांदळाला लागतो आणि भात भाताला लागेल, म्हणजे भात शिजल्यावर, आणि आपल्याला उरलेला आहे तो वरून घालायचा आहे. अशा पद्धतीने छान अशी ही बिर्याणी एकदम टेस्टी होते आणि मस्त अशी झटपट होते. छान अशी बिर्याणी तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. वेळही वाच जात नाही आणि वेगळा भात बनवायचाही कटकट नाही. तर अशी छान अशी बिर्याणी होते. आता बघा ही अशी व्यवस्थित पसरवून घ्यायची आणि ह्यावर तुम्ही मी केशरचं दूध, केशर भिजवलेलं आहे दुधात, ती फ्लेवर फ्लेवरसाठी आहे, ऑप्शनल आहे, ते घातलंच पाहिजे असं नाही. आता मी यामध्ये गरम पाणी डबल प्रमाणात घातला, म्हणजे एक दोन कप होता तर चार कप मी पाणी घातलेलं आहे. आणि बघा रंग बघा, सगळा फ्लेवर त्यामध्ये उतरलेला आहे, जे मसाले घातले त्याच्या बिर्याणी फ्लेवर. त्यावर झाकण ठेवायचं आणि थोडा ऐंशी टक्के शिजला की त्यावर आपल्याला हे आपण जे दुसरा काढून घेतली ग्रेव्ही ती घालून घ्यायची. बघा हा भात हा ऐंशी टक्के शिजलेला आहे. आता ह्यावर ही ग्रेव्ही घालायची आणि एक पाच मिनटं अजून मंद आचेवरच आपल्याला ही भात शिजवताना जेव्हा आपण ग्रेव्ही घा बनवताना जेव्हा पाणी घालतो तेव्हा मध्यम आचेवर करायचा आणि जेव्हा ही वरून ग्रेव्ही घालतो तेव्हा गॅसची आच पूर्ण मंद करायची आणि नंतरच आपल्याला जर तुम्ही गॅसची आच वाढवली तर ही बिर्याणी तळाला लागली जाईल, मंद ठेवली तर बिलकुल लागत नाही, सुटसुटीत अशी होते. आता वरून कांदा घालायचा, जो आपण तळलेला कांदा होता तो घालून घ्यायचा असा छान असा. आणि ह्यावर तुमच्याकडे पुदिना असेल तर तुम्ही पुदिनाही घालू शकता किंवा आणि तूप घालू शकता. तूप आवडत असेल तर तुम्ही तूपही घालू शकता. अशा पद्धतीने छान अशी ही बिर्याणी होते. आता ह्यावर मी केशर जे भिजवलेलं ते ऑप्शनल आहे, पण ते मी घालून घेतलं, फ्लेवरसाठी, त्याची फ्लेवर येण्यासाठी मी घातलेलं आहे. आता अंडी आहेत ना ती थोडीशी मध्ये प्रेस करून घ्यायची, म्हणजे ती भातामध्ये व्यवस्थित त्या बिर्याणीमध्ये मुरली जातील. अशा पद्धतीने छान अशी ही बिर्याणी. आता ह्याला थोडा झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. अगदी पाच मिनिटाची अशी वाफ काढून घेतली की मग वरून घालायची कोथिंबीर आणि मग ही छान अशी आपली बिर्याणी तयार होईल. बघा किती छान अशी रंग आलेला आहे आणि खूप छान अशा पद्धतीने बिर्याणी लाग लागते. आता वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि ही बिर्याणी कशी झाली आणि ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. बघा छान अशी ही बिर्याणी तयार झाली. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा अशा पद्धतीने तुम्ही ही ही बिर्याणी बनवून बघा. आता मी ही बाउलमध्ये काढून घेतली.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.